ट्रान्सवर्ल्ड कंपनीच्या भंगार गोदामाला आग, प्रचंड धुकं, कामगार यांसह नागरिक भयभीत. भाजपचे अमित घाग आक्रमक, फॅक्टरी इन्स्पेक्टरवर कारवाई करण्यात अपयशी अमित घाग. ट्रान्सवर्ल्ड कंपनीच्या मालकाचा व कारखाना निरीक्षक यांचे साठेलोटे आहेत म्हणून कारवाई होत नाही अमित घाग. अक्षरशः कामगार चपलीवरती काम करतात, कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती. कामगार मंत्री, उद्योगमंत्री यांच्याकडे कारखाना निरीक्षक व कंपनीची तक्रार करणार अमित घाग. धाटाव MIDCतील कायम धोकादायक असलेल्या ट्रान्सवर्ल्ड पर्ठीकेम कंपनीच्या भंगार गोदामाला मंगळवारी दुपारी भीषण आग लागल्याची घटना घडली. प्रखर उष्णतेत आग लागल्यानं कामगार यांसह रहदारी करणारे नागरिक, शेजारील गावातील ग्रामस्थ अक्षरशः भयभीत झाले. आगीत भंगार मालानं पेट घेतला. काळे धुराचे लोट प्रचंड उंच दिसल्यानं आगीचं रौद्ररूप असल्याची चर्चा सुरू झाली. अखेर मिळालेल्या माहितीनुसार धोकादायक प्लांटच्या शेजारील हा टाकाऊ रसायन भंगारचा गोदाम असल्याची माहिती समोर आली आहे. भंगार अधिक कंपनीची मोठी नुकसानी टळली तरी कंपनीचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. आग लागताच कामगारांनी सतर्कता पाळल्यानं मोठा अनर्थ टळल्याचं कंपनी व्यवस्थापनानं सांगितलंय. दरम्यान अपघातात मेरिटमध्ये आलेल्या ट्रान्सवर्ल्ड कंपनीत अपघाताच्या वारंवार घटना घडत आहेत. मागील वर्षभरातील अपघातात 2 कामगारांचा जीव गमवावा लागला. त्यामुळे आगीचं वृत्त कळताच अनेकांनी धसका घेतला. तर भंगार गोदाम भीषण आगीवर तातडीनं नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आल्याचं अधोरेखित झालंय. धाटाव MIDC danger zone म्हणून ओळख होत असलेल्या भयानक प्लांट दृश्यातील ट्रान्सवर्ल्ड कंपनीची अपघाताची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. कंपनीत वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. याकडे कारखाना निरीक्षक प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप असलेल्या ट्रान्सवर्ल्ड कंपनीत मंगळवारी दुपारी भंगार गोदामाला भीषण आग लागली. आग स्पार्किंगनं लागल्याचं प्राथमिक तपासात सांगण्यात आलंय. आग लागल्याचं समजताच कामगारांचा परिवार व नागरिकांमध्ये काळजीचं वातावरण तयार झालं. प्रचंड धुराचे लोट दिसल्यानं अपघाताची भीषणता मोठी असावी असा तर्क लावण्यात आला. मात्र टाकाऊ प्लास्टिक व अन्य रसायन गोदामाला आग लागल्याचं कंपनी प्रशासनानं स्पष्ट केलंय. कोणतीच दुर्घटना घडली नाही या वृत्तानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. आग तातडीनं आटोक्यात आणण्यात यश मिळवले. भंगार गोदामाला लागलेल्या आगीत नेमकं काय होतं, कंपनीचं किती नुकसान झालं हे अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र आग व त्यातील उंच काळ्या धुरानं सर्वांचीच धाकधूक वाढली होती. दरम्यान जिल्हाधिकारी किशन जावळे हे MIDCच्या शेजारीच किल्ला येथील शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प्रकल्प लोकार्पणासाठी आले होते. नेमकी त्याचवेळी आगीची दुर्घटना घडल्यानं आता कंपनीच्या आग दुर्घटनेची चौकशी, त्यानंतर कारवाईचे आदेश स्थानिक प्रशासनाला मिळतात का अशी चर्चा सुरू झाली आहे. तर ट्रान्सवर्ल्ड कंपनी तर दिवसेंदिवस डेंजर झोनकडे जात आहे. वारंवार घडणाऱ्या भीषण दुर्घटनेतून कंपनी प्रशासन आता तरी बोध घेतो का? कारखाना निरीक्षक प्रशासन नेमकी काय कारवाई करतो हे लवकरच स्पष्ट समोर येणार आहे.
नाही, आज खरं आहे की आज ट्रान्सवर्ड कंपनीमध्ये दुपारी आग लागली आणि त्या आगीचा ज्वाला इतक्या मोठ्या होता की आजूबाजूला भीतीचं वातावरण पूर्णतः झालं होतं. परंतु फायर ब्रिगेडच्या माध्यमातून आणि तेथील कामगाराच्या माध्यमातून आग आटोक्यात आणली गेली. इथल्या शेजारी कंपनीने देखील चांगल्या पद्धतीने सहकार्य करून इथे जे सुरक्षा आहे त्या सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्याच कंपन्यांचे सेफ्टी अधिकारी आलेले, सगळ्याच कंपनी चांगली मदत केली आणि ही आज जी लागलेली भयानक आग होती तिच्यावर कंट्रोल आणण्यात ते यशस्वी झाले. परंतु ह्या गोष्टी वारंवार होत आहेत, त्यामुळे कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की या ठिकाणी बरेच अपघात होत आहेत. मला वाटतंय की याच्याकडे जो डिपार्टमेंट आहे याच्यावर लक्ष देणार की नाही. आज कामगार त्यांचा जीव मुठीत घेऊन काम करत आहेत, प्रामाणिकपणे काम करत आहेत. कंपन्या टिकल्या पाहिजे, कंपन्या चांगल्या चालल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु याच्याकडे ज्या यंत्रणा आहे, ज्यांचं कंट्रोल आहे, त्या यंत्रणा कुठेतरी इकडे कानाडोला करताना दिसत आहेत. खरं तर अशा वारंवार घटना घडल्यानंतर या यंत्रणेने योग्य त्या सूचना देऊन योग्य ते कारवाई केली पाहिजे, परंतु ते दिसत नाहीये. आणि मग अजून कसली वाट ह्या ज्या यंत्रणा म्हणजे आपले फॅक्टरी इन्स्पेक्टर असतील, ज्या याच्या बाबतीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने जे अधिकारी आहेत ते याच्याकडे लक्ष देणार की नाही? कारण शेवटी सुरक्षा देखील महत्वाची तेवढीच आहे. आज कंपन्या टिकल्या पाहिजे या भूमिकेचे आम्ही आहोत, परंतु ते टिकत असताना कामगारांच्या सुरक्षेचा काय हा प्रश्न येतो. मग यामध्ये माझ्या मते तहसीलदार, कलेक्टरनी देखील यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, कारण याच्याकडे कानाडोळा करून चालणार नाही. आज सुदैव आहे की आग चांगल्या पद्धतीने आटोक्यात आली. यासाठी आपण अग्निशमन दल असेल, इथले अधिकारी असतील, इथले कामगार असतील, त्यांचे तर आभार मानलेच पाहिजे. साईडच्या कंपनीने देखील चांगल्या पद्धतीने अँथिया कंपनी साईडहून पाण्याचा फवारा केला. इतर सगळे अधिकारी आले, आमचे रेस्क्यू टीम आली आणि इथले आजूबाजूचे नागरिक जे दक्ष नागरिक आहेत त्यांनी देखील येऊन मदत केली. परंतु हे सगळे मदत वगैरे करत राहणार, पण एवढ्यावर न थांबता याच्यावरती एक मार्ग काढला पाहिजे, कारण अशा वारंवार अपघात होणे चुकीचं आहे. त्याच्यामुळे मग या ठिकाणी MIDCचं नाव खराब होत आहे. त्यामुळे कंपनी देखील लक्ष घातलं पाहिजे, कंपनी देखील याच्यावरती उपाययोजना केल्या पाहिजे, कारण या कंपनी अनेक अपघात होत आहेत. हे अपघात झाल्यानंतर ज्यावेळी आम्ही अधिकाऱ्यांकडे मागणी करतो की आपण याच्याकडे लक्ष घालून यांची सुरक्षेचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, परंतु इथल्या कामगारांना असं वाटतं की आमची कंपनी आम्ही बंद करायला आलोय, त्यांना कुठेतरी राजकीय हस्तक्षेप असं वाटतं. परंतु आम्हाला कुठल्या कंपन्या बंद करायच्या आहेत, परंतु कामगारांची सुरक्षा देखील तेवढीच महत्वाची आहे, कारण या कंपनीत आपले आजूबाजूचे आपलेच भाऊ आहेत, त्यामुळे त्यांची सुरक्षा देखील महत्त्वाची आहे. त्यामुळे कंपनी देखील याकडे लक्ष घातलं पाहिजे. आपण उत्पादन काढता, उत्पादन काढा, कामगारांना चांगले पगार देता, मला मान्य आहे, परंतु त्याची सुरक्षा देखील महत्त्वाची आहे. त्यामुळं वरचे अधिकारी याकडे लक्ष घालतील का, हा प्रश्न आमच्या मनाला येतो. आज आम्ही सत्तेत आहोत, आम्ही देखील सरकारच्या माध्यमातून अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना सूचना, त्यांच्यावर कारवाई नाही, परंतु त्यांना सूचना देऊन त्यांनी त्यांच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. जर अशाच गोष्टी घडत गेल्या तर यापुढे आम्ही शांत बसणार नाही. बघा, कंपनीच्या आतमध्ये काम करत असताना सेफ्टीचे नियम आहेत, ते नियम पाळले जात नसतील तर तिथले सेफ्टी अधिकारी काय करतायत? पहिली तर त्या सेफ्टी अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीने असेल तर. आणि याच्या पलीकडे जाऊन जे आयुक्त आहेत सुरक्षाचे, म्हणजे आपण त्याला फॅक्टरी इन्स्पेक्टर बोलू, यांचा इथे वचक आहे का, यांचं लक्ष आहे का कामगारावरती? कामगारचे आयुक्त आहेत त्यांचा लक्ष आहे का? मुळात या वरच्या लोकांचंच जर अंकुश नसेल तर खालचे अधिकारी त्याच्याकडे कानाडोला करतात आणि त्यामुळे कामगार, शेवटी कामगार हा कामगार आहे, त्याला काम करून घेण्याची अधिकाऱ्यांची घाई असते आणि त्या घाईमध्ये कामगार हेल्मेट असेल, बुटं असतील, फुल पॅन्ट असेल हे घालण्यासाठी आलस करतो, कारण काम फास्ट झाला पाहिजे, हलक्या पद्धतीने काम झाला पाहिजे. परंतु शेवटी सुरक्षा ही त्याला पटवून देणे ह्या तिथल्या अधिकाऱ्याचं काम आहे. आज बाकी MIDC मध्ये, बाकी कंपन्यांमध्ये या सगळ्या गोष्टी चालत आहेत, पण याच कंपनीला अनुदान का दिलं जातंय? या कंपनीला या अधिकाऱ्यांनी मांडीवर घेतलंय का, की या कंपनीच्या मालकांच्या आणि या अधिकाऱ्यांचे काय साटेलोट आहे का? हा प्रश्न मला नक्कीच वाटतो. शेवटी आज त्या कामगार जेव्हा सुरक्षेच्या उपकरणं घालत नाही, त्यानंतर उद्या अपघात झाल्यानंतर त्याचाच जीवाला हानी होते. त्यामुळे त्या कामगारांनी देखील लक्ष घातलं पाहिजे आणि जर कामगारांना कंपनी ह्या हेल्मेट असेल, बुटं असतील हे देत नसतील तर कंपनीवर देखील कारवाई झाली पाहिजे.